शेतकरी मित्रांनो, आला आहे खास Draksh पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर Grape Master.
आजच डाउनलोड करा.
नमस्कार Draksh बागायतदार बंधूंनो, Grape Master या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजचा विषय अतिशय मोठा आहे आणि मागील वर्षी बहुसंख्य शेतकऱ्यांनी ग्राफ्टिंग केले आहेत. त्या ग्राफ्टिंगवरती वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. बऱ्याच ठिकाणी सुधाकर आहेत, सुपर सोनाका आरके व्हरायटी आहेत, काही ठिकाणी ब्लॅक आहेत, काही ठिकाणी मामा जम्बो सुद्धा आहेत, बऱ्याचशा ठिकाणी क्रिम्सन सुद्धा ही व्हरायटी सुद्धा बहुसंख्य Draksh बागायतदारांनी ग्राफ्टिंग केली आहे. परंतु आता ग्राफ्टिंग सक्सेस झाल्यानंतर अतिशय महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे रिकटचं नियोजन करणं. आता ह्या रिकटच्या नियोजनासाठी आपणास काय काय काळजी घ्यावी लागेल त्यासाठी आज मी तुमच्या समोर उभा आहे. रिकट केव्हा घ्यावा हा अतिशय महत्वाचा प्रश्न Draksh बागायतदार बंधू आम्हाला विचारत आहेत. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या वर्षी सरासरीपेक्षा खूप जास्त थंडी असून ती सलग आठ ते दहा दिवसापासून लागून राहिलेली आहे आणि ह्या थंडीमध्ये आपलं झाड वेल हे डॉर्मन्सीमध्ये जात असतं. दहा डिग्रीच्या आत टेम्परेचर आलं तर मुळांची कार्यक्षमता कमी होती, पानाची कार्यक्षमता कमी होती, झाड ऍक्टिव्ह स्टेजमध्ये राहत नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं टेम्परेचर वाढवून देणं अत्यंत गरजेचं आहे. सरासरी वीस डिग्रीच्या पुढे जर टेम्परेचर नाईट टेम्परेचर झालं तर त्या काळात तुमची एकसारखं फुटण्याचं प्रमाण किंवा जोम चांगला तुम्हाला मिळू शकतो. यासाठी तुम्हाला कदाचित एक फेब्रुवारीच्या पुढे पर्यंत वाट बघावी लागणार आहे आणि चांगलं टेम्परेचर राईज झाल्यानंतर वाढल्यानंतर ग्राफ्टिंगचं रिकट करण्याचा निर्णय घेऊ शकता. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की खते काय काय टाकायला पाहिजे. मित्रांनो, खते टाकण्यापूर्वी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे माती परीक्षण करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही ग्राफ्टिंग केल्या माती परीक्षण केलं नसेल तर आता मात्र बेसल डोस टाकायच्या आधी आपल्याला माती परीक्षण करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. माती परीक्षणानुसार आपण त्याला रिकट पासून तर ओलांडा तयार होण्यापर्यंत आणि ओलांडा तयार होण्यापासून काडी तयार होण्यापर्यंत, काडीमध्ये गर्भधारणा आणि सगळ्यात महत्वाचं व्यवस्थित काडी नियोजन, गर्भधारणा आणि प्रॉपर वेलींचं मध्ये स्टोरेज, ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून आपल्याला एक अतिशय चांगला डोस ठरवणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यासाठी माती परीक्षणचा रिपोर्ट जर आपल्याकडे असेल तर त्यानुसार तुमच्या जमिनीचा पीएच कसा आहे, तुमच्या जमिनीची क्षारता किती आहे, तुमच्यामध्ये एनपीके लेवल, मायक्रोन्युट्रिएंट यांच्या लेवल कशा आहेत, त्यानुसार आपल्याला व्यवस्थित खतांचं संपूर्ण नियोजन रिकट पासून तर माल काढेपर्यंत आपल्याला करावं लागणार आहे. तसेच आपल्याला पांदेट परीक्षण सुद्धा ऍक्टिव्ह स्टेजमध्ये, ऍक्टिव्ह जिथं गर्भधारणा होत असते ते म्हणजे सबकेनच्या पुढे, सबकेन केल्यानंतर चाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान तुम्हाला चाळीसाव्या दिवशी एकदा पांदेट परीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि नंतर पुढे पांदेट परीक्षण करायचं आहे ते म्हणजे ऑक्टोबर छाटणीनंतर, गुढीवार छाटणीनंतर फ्लावरिंग स्टेजमध्ये.
तर अशा पद्धतीने तुम्हाला माती परीक्षणानुसार खास खतांचे डोस द्यावे लागतील. यामध्ये तुमच्या पीएच नुसार तुम्हाला जिप्सम द्यावा लागणार आहे की सल्फर द्यावा लागणार आहे किंवा एनपीकेचे डोस वाढवायचे कमी करायचे, हे सर्व तुमच्या माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार आपल्याला ठरवावं लागणार आहे. आणि ह्या कामी आमचं Grape Master टीम तुम्हाला मदत करायला ह्या वर्षी पुढे आलो आहोत. तुमच्या प्लॉटचं माती परीक्षण करण्यासाठी आमची ग्रेप मास्टरची प्रतिनिधी हे तुमच्याकडे येऊन तुमचा मातीचा नमुना घेणार आहेत आणि त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित असं खतांचं नियोजन सुद्धा बसवून देणार आहेत. तुम्ही माती परीक्षण केलं नसेल तर तुम्ही कृपया आमच्या प्रतिनिधीला खाली दिलेल्या नंबरवरती बोलवा. महत्वाचा मुद्दा म्हणजे माती परीक्षण करूनच खतांचे डोस दिले गेले पाहिजे. दुसरा मुद्दा आहे तो पांढरी मुळी चालू करून खताचे डोस दिले पाहिजे. रिकट करण्यापूर्वी पंधरा ते वीस दिवस चांगला पाण्याचा ताण देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही पंधरा ते वीस दिवस आधी इथरेलची फवारणी करू शकता किंवा पानं हाताने काढून घेऊ शकता. परंतु रिकट करण्यापूर्वी एक माती परीक्षणानुसार तुम्हाला बेसल डोस टाकावा लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जिप्सम टाकायचं असेल तर जिप्सम तुम्ही वरंब्यावरती आणि गल्लीमध्ये टाकू शकता. नंतर सुपर फॉस्फेट तीनशे किलो ते चारशे किलो टाकणं गरजेचं आहे. एसओपी चाळीस ते पन्नास किलो टाकणं गरजेचं आहे. डीएपी एक बॅग आणि अमोनियम सल्फेट किंवा युरिया पंचवीस ते पन्नास किलो इतकं टाकायचं आहे. आणि त्याबरोबर तुम्हाला सल्फर तुमच्या पीएच नुसार वीस किलो पासून पन्नास किलो पर्यंत तुम्ही सल्फर टाकू शकता आणि मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो. अशा पद्धतीचा एक डोस तुम्हाला माती परीक्षणावर आधारित टाकावा लागणार आहे. टाकून न टाकता हा डोस संपूर्ण वरंब्यावरती कसा पसरून टाकता येईल याची काळजी आपल्याला घेणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या वर्षी पाण्याचं दुर्भिक्ष जाणवण्याची खूप मोठे चान्सेस आहे आणि जिथं खूप पाणी कमी असणार आहे त्या ठिकाणी मात्र कोकोपीट एक ते दोन टन शेणखताबरोबर मिक्स करायचं आहे आणि ते ड्रिपच्या खाली डोबळा करून शेणखत आणि कोकोपीट बसवायचं आहे आणि त्याच्यावरतीच हा डोस टाकायचा आहे. पण जिथं पाणी भरपूर आहे तिथं मात्र हा डोस पूर्ण वरंब्यावरती पसरून द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेसल डोस टाकल्यानंतर चिपटाची मल्चिंग किंवा ऊसाच्या भुसाची, कारखान्याच्या भुसाची मल्चिंग किंवा तुमच्याकडे काही मका असेल, सोयाबीनचं तणस असेल किंवा भाताचं तणस असेल, त्यांचा भुसा असेल, याची एक मल्चिंग करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मल्चिंग केले तर तुमच्या बागेतील ऐंशी टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पाणी एकसारखं संपूर्ण वरंब्यामध्ये पसरून जाईल. प्रकारे पंचवीस ते पन्नास टक्के तुमच्या पाण्याची बचत सुद्धा होईल आणि अर्थातच त्याद्वारे तुमची पंचवीस ते पन्नास टक्के क्षार सुद्धा जमिनीमध्ये जायचं कमी होईल. त्यासाठी मल्चिंग हे हे मात्र कंपल्सरी करणं अत्यंत महत्वाचं आहे. तसेच पांढरी मुळी चालू करून घेण्यासाठी तुम्हाला ऑक्झिरूट किंवा चांगल्यातलं ह्युमिक ऍसिड याचा पण तुम्ही एक डोस देऊ शकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो रिकट करायचे. बऱ्याच ठिकाणी एकसारखे शंभर टक्के झाडं वरती गेले असतील आणि त्यांचे ओलांडे पण तयार झाले असतील तर तुम्ही खाली रिकट न करता फक्त ओलांड्यावरती ओलांडे तसेच राखून बाकीचे काड्या कट करून त्या ओलांड्याला तुम्ही पेस्ट करू शकता. त्याच्यानंतर काही झाडं ओलांडा लेवलपर्यंत गेली असतील तर अशा झाडांची जिथे नव्वद टक्के झाडांची उंची चांगली आहे तिथे मात्र तुम्ही ओलांडा लेवलला किंवा वायच्या अँगलच्या तुम्ही साधारणतः चार साडेचार फुटावरती तुम्ही रिकट घेऊ शकता. जिथे मात्र तुम्ही बागा मागं पुढे फुटले, काही झाडे खाली काही झाडे वरती असं काही असेल तुमच्याकडे तर मात्र तुम्ही ग्राफ्टिंग पासून चार ते पाच डोळे ठेवून किंवा ग्राफ्टिंग पासून एक फुटावरती सरासरी एक सारखे अंतरावर तुम्ही संपूर्ण बाग रिकट करू शकता. आणि जिथे तुमच्याकडे काही ठिकाणी ग्राफ्टिंग सक्सेस झाली नसेल तिथे मात्र तुम्ही रेडीमेड ग्राफ्टिंग हुंडी आणून ती लावू शकता आणि संपूर्ण शंभर टक्के आपल्या बागेतून कुठेही जागा रिकामी न ठेवता व्यवस्थित व्यवस्थापन करू शकता. ह्या प्रत्येक दोन डोळ्यांना, दोन ते तीन डोळ्यांना तुम्हाला हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट करून घेणं अत्यंत महत्वाचे आहे. एक लिटरसाठी साधारणतः चाळीस ते पन्नास एम एल हायड्रोजन सायनामाइड किंवा डॉर्मेक्स घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये साधारणतः पाच ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस आणि पाच ग्रॅम सल्फर आणि पाच ग्रॅम एम पंचेचाळीस अशी पेस्ट करायची आहे. याच्यामध्ये मात्र स्टिकर घ्यायची काही गरज नाही, कारण स्टिकर जर घेतलं तरी आतमध्ये जातं आणि तिथं डोळ्याला डॅमेज करू शकतं. त्यामुळे एकसारखी फुटीऐवजी ते डोळा बस्ट होण्याचा, निकामी होण्याचा धोका वाढत असतो. त्यासाठी ह्या पेस्टमध्ये स्टिकर घेऊ नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने समजून उमजून घेऊन तुम्ही ग्राफ्टिंगच्या रिकटचं नियोजन करा. Grape Master तुमच्या साथीला आहेच आणि अवश्य तुम्ही आमच्या ग्रेप मास्टरच्या प्रतिनिधीला बोलून घ्या, त्यांच्याकडनं माती परीक्षण करून घ्या आणि व्यवस्थित खतांचं व्यवस्थापन रिकमेंडेशन मिळवा आणि पुढील वर्षी चांगली काडीमध्ये सशक्त गर्भधारणा, सशक्त डोळ्यांचा विकास आणि पुढील वर्षी चांगलं प्रोडक्शन घ्या. धन्यवाद.